बनावट ॲडिशनल SP असल्याचं खोटं सांगून तिनं भोपाळ पोलीस ठाण्यात जाऊन इतर अधिकाऱ्यांना आपला धाक दाखवला. शिवानी चौहान असं नाव असल्याचं सांगितलंय. तिला पाहताच पोलीस ठाण्याच्या इन्चार्जनंही जय हिंद म्हणत महिलेला सॅल्यूट मारला. पण नंतर जे बोलणं झालं त्यामध्ये महिलेची एक चूक झाली आणि ती पकडली गेली. त्याचं झालं असं की मिळालेल्या माहितीनुसार ते ॲडिशनल SPच्या युनिफॉर्ममध्ये TT नगर पोलीस स्टेशनमध्ये पोहोचली होती. ती पोलीस ठाण्यातील हेड कॉन्स्टेबलला आपण अधिकारी असल्याचं सांगायची. पोलीस ठाण्याचे TI आणि SP तिला सॅल्यूट करायचे. महिलेने ती 2018च्या बॅचमधील असल्याचं सांगितलं. या बॅचला अद्याप प्रमोशन देण्यात आलेलं नाही हे अधिकाऱ्यांना माहीत होतं. त्यामुळं महिलेची सर्वांसमोर पोलखोल झाली. आईची तब्येत खूप खराब आहे, तिला खुश करण्यासाठी पोलीस खात्यात काम करत असल्याचं खोटं सांगितलं अशी माहिती महिलेनं दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीत शिवानीनं सांगितलंय की तिनं इंदूरमधील पोलीस कॅन्टीन समोर असलेल्या दुकानातून पोलिसांचा युनिफॉर्म, बेल्ट आणि शूज खरेदी केला होता. तिला तिथून एक बिल्लाही मिळाला. ॲडिशनल SPचा गणवेश कसा दिसतो, त्यावर अशोक चिन्ह आणि स्टार आहेत आणि ते कसं लावलं जातं हे सर्व ती यूट्यूबवर पाहून शिकली. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत.